Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ तसेच कॉम्प्युटर रिलेटेड माहिती व इतर काही माहिती घेऊन येतो, तसेच नवीन जाहिरातीसुद्धा घेऊन येतो. आमच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण आम्ही तुमच्यासाठी जे नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळत नाही नवीन नवीन व्हिडिओचे. तर पण बघूया जे नवीन जाहिरात निघाली आहे ती. तर फ्रेंड, त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनल नक्की नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघूया पुढे जी नवीन जाहिरात निघाली आहे ती. तर CAPF मध्ये भरती निघाली आहे. केंद्र सशस्त्र पोलीस दलामध्ये 1526 जागांसाठी भरती निघाली आहे. या भरतीसाठी काय काय पात्रता बघूया. 1526 जागांसाठी भरती. पद क्रमांक 1 आहे assistant sub inspector stenographer व constable stenographer warrant officer personal असिस्टंटसाठी 243 जागा आहे. तसेच सेकंड पद आहे head constable, ministerial constable, ministerial हवालदार, क्लर्क 1283 जागा आहे. अशा टोटल 1526 जागांसाठी भरती आहे. शैक्षणिक पात्रता राहील तुम्हाला 12वी उत्तीर्ण, डिक्टेशन 10 मिनिटे, 80 संगणकावर 50 मिनिटे व इंग्रजी 65 मिनिटे. पद क्रमांक 2 साठी 12वी उत्तीर्ण व संगणकावर इंग्रजी टायपिंग 35, टायपिंग होत 30 पर्यंत टायपिंग हिंदीमध्ये. तर वयाची अट राहील तुम्हाला 18 ते 25 वयाची अट राहील. तसेच SC आणि ST साठी 5 वर्ष सूट आहे. तसेच OBC साठी 3 वर्ष सूट आहे. नोकरीचे ठिकाण तुम्हाला संपूर्ण भारतामध्ये कुठे राहील. फी राहील तुम्हाला जनरल OBC साठी 100 रुपये, तसेच SC आणि ST साठी एक्झाम फी नाही आहे. तसेच मग तुम्हाला अर्ज करण्याची शेवटची तारीख राहील तुम्हाला 8 जुलै 2024. तर फ्रेंड, याची तुम्हाला जी PDF आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसेच या फॉर्मची जी तुम्हाला लिंक आहे भरायची, अप्लाय करायची, ती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर फ्रेंड, जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.